या सगळ्या गोष्टी माझ्या बाबतीत घडत होत्या तेव्हा ट्रोल करणारे जसे सोशल मीडियावर असतात तसेच गावात बी ट्रोल करणारे होते. काही लोक पॉझिटिव्ह बोलायचे, काही निगेटिव्ह बोलायचे आणि काही लोक खतखत व्यक्त पण करायचे. मला जसं बोलायचे तसंच आई वडिलांनाही बोलायचे. पण मी खरं तर माझं भाग्यच समजेल की कधी पण माझे आई वडील माझ्याकडे बघून निराश नाही झाले, कधी माझ्या उंचीकडे बघून निराश नाही झाले. मला कधी म्हणले नाही की तुझी उंची कमी आहे, आम्हाला तुझ्यामुळं त्रास होतो. कसं असतंय, प्रत्येक आई वडिलांना प्रत्येक आई वडिलांना प्रिय हा पुत्रच असतो आणि मग तो मुलगा कसाही का असेना. मी भाग्य का समजेल की जेव्हा माझ्या वडिलांना गावकरी म्हणायचे, समाज म्हणायचा की तुमचा मुलगा काही करू शकत नाही, तुम्ही याला सांभाळतात कसं, तुम्ही दुसऱ्या मुलाचा विचार का करत नाही, एखादा दणकट मुलगा हवा. तेव्हा माझ्या बापाचं एकदम सुंदर उत्तर असायचं. ते उत्तर ऐकल्याच्या नंतर आजही माझ्या डोळ्यात पाणी येतं. माझा बाप त्यांना हसून म्हणायचा की माझा पोरगा असा आहे, तुम्हाला आत्ताच नाही कळणार, माझा पोरगा मोठा झाल्यावर कळेल. जरी तो उंचीने मोठा नाही झाला तरी विचाराने तो मोठा होईल. आणि माझ्या बापाचं उत्तर काय ऐकायचं, नीट ऐका नीट, की जॉक किती असतो गाडीचा, सोळा टनाची टायर गाडी जर असली जॉक किती असतो. लोक हसून म्हणायचे ईदभर. आणि मग मा-, माझा बाप त्यांना म्हणायचा माझा तो जॉक आहे, जॉक इथपरच आहे, पण तुमच्या सोळा टनाच्या गाड्या जॉक असा उचलीन. हे माझ्या बापाच्या आजही वाक्य आठवलं तरी माझ्या डोळ्यात पाणी येतं. म्हणजे माझा बाप माझ्या उंचीची खतखत व्यक्त नव्हता करीत, तर माझ्या उंचीवर माझा फिदा होता माझा बाप. कारण माझा बाप काय म्हणायचा, तू माझ्यासाठी जॉक आहे जॉक, कारण तू तुझ्या उंचीने लोक हलवू शकणार नाही, पण तुझ्या विचारांनी लोक नाही लोकांचे विचार सुद्धा खालणार आणि या maharashtraला हलायला लावणार. एवढा तर माझ्या बापाचा माझ्यावरती विश्वास होता. आणि माझी आई तर काय, माझ्या आईने एवढं माझ्यासाठी केलंय, म्हणजे आई बापांचं कौतुक किती करावं आणि किती नाही. जे मुलं म्हणतात ना आमच्यासाठी तुम्ही काय केलंय, मी तर सगळ्यात त्यांना सांगेन तुमच्यासाठी जे कोणी शकणार नाही ते तुमच्या आई बापाने केलं असतं. त्यामुळं थोडी नाही जनाची नाही मनाची ठेवा आणि आपल्या आई बापाला कधीच विचारू नका की तुम्ही आमच्यासाठी काय केलंय. माझ्या आई बापाने माझ्यासाठी इतकं काय केलंय की आज जो काही ghanshyam darode त्यांना कणखर, स्वाभिमानी, ते फक्त माझ्या आई बापामुळे. नाही रे, ghanshyam darode लिचिपीचा होता. ghanshyam darodeला काही नव्हतं. ghanshyam darodeला समाजाने त्रासलेलं होतं. ghanshyam darode एक खुरूट झालेलं झाड होतं, पण त्याला त्याच्या मुळाला पाणी घातलं माझ्या बापाने, माझ्या आईने, माझ्या कुटुंबाने. माझी तर आई कायम म्हणायची, मी दुसऱ्या मुलाचा कधी विचार करणार नाही, झाला तरी हाच, सांभाळले तरी हानेच. माझ्या आई बापाला माझ्या मामांनी, माझ्या कुटुंबाने खूप फोर्स केला की तुमचा मुलगा अपंग आहे, तुम्ही दुसऱ्या मुलाला जन्म द्या, तो दणकट होईल, मोठा होईल, तो शेतीवाडी सांभाळेल, तुमची शेती कोण सांभाळणार. पण माझ्या आई वडिलांना मी सॅल्यूट करतो. ते जरी ग्रामीण भागातले असले तरी त्यांचे विचार खूप महान आहेत. त्यांनी कधी दुसऱ्या मुलाचा विचार केला नाही आणि मला कधी वाचून दिलं नाही की ghanshyam तुझी उंची कमी आहे, तुला त्रास आहे, तू जीवनात कसा लढणार आहेस. माझी आई नेहमी म्हणायची, जिंकणं हरणं हे महत्वाचं नसतं, लढणं हे महत्वाचं असतं. संघर्ष हा प्रत्येकाच्या वाटेला येत असतो. लढाई चालू झाल्यावर लढून जाणं, ते मरणं किंवा लढणं हे महत्वाचं असतं, पळून जाणं हे महत्वाचं नसतं. आणि आज जे माझ्या बोलण्याची धमक आहे ना, ते फक्त माझ्या बापामुळे, कारण माझ्या वडिलांनी कायम माझ्या पाठीवर हात टाकत आलेला आहे आणि कायम संघर्ष करण्याची जाणीव ठेवलेली आहे. आणि त्याचबरोबर माझ्या बहिणींचा सुद्धा त्याच्यात खूप मोठा सपोर्ट आहे. माझी मोठी बहीण विद्या आनंदकर ही सिव्हिल इंजिनियर आहे. आमचे दाजी सागर आनंदकर हे इंजिनियर आहेत. आमचे रोहिणी, आदिका हे सगळे माझ्यापेक्षा खूप खूप मोठे आहेत. पण त्यांनी कधी मला असं कमकुवत बाजून नाही दिलं, विचारांनी नाही. आताही मार्केटमध्ये कधी ट्रोलिंग होत असतं, कधी माझ्याकडून शब्द चुकतात. कसं आहे, जो बोलतो तो चुकतो, जो बोलत नाही तो चुकत नाही. कधी आत्तामध्ये माझं प्रकरण बरेच व्हायरल झालं, चुकून शब्द गेलता मराठा समाजाविषयी, बरेच मी ट्रोलिंग झालो, मला शिव्याही दिल्या. पण त्या काळात लोकांनी माझ्याशी कायम जनतेने माझ्यावरती मुलासारखं प्रेम केलं, सपोर्ट केला आणि त्यामुळं आज मी इथे आहे. कधी जर चुकून शब्द गेला तर ते सुद्धा सहकार्य करतात. पण त्याच महत्वाचं, मार्केटमध्ये राहत असताना ट्रोलिंग, शिव्या हे देतच असतायत. आजही मला घाण घाण कमेंट येतात, पण ते सगळं कुटुंब वाचून सहन करून मला कायम सांगत असते, तू लढ, कारण एकच ध्यानात ठेवायचं आहे, माझ्या बापाने मला सांगितलेलं आहे, कधी बी ध्यानात ठेवायचं. मी गावाकडे आहे, त्यामुळं गावाकडे म्हणी जास्त सांगतात मला की भुकणारे कुत्रे कधीच चावत नसतात. त्यामुळं भुकणाऱ्या कुत्र्यांकडे कधी बघायचं नाही, त्यांना बिस्किटं टाकायचं आणि पुढं पुढं जायचं. त्यामुळं आज जे काय आहे ते सर्वस्व माझ्या आईबापामुळे आहे आणि त्यांना मी धन्यवाद देईल. जेव्हा तेव्हा जर तुम्ही समाजाचं मनाव घेतलं असतं तर आज मी इथं नसतो. तुम्ही समाजाचं मनाव नाही घेतलं म्हणून आज इथे आहे. आणि प्रत्येकाने, मी प्रत्येकाला आणखीन एक सांगेन, आपल्या मुलांबद्दल कॉन्फिडन्स, आत्मविश्वास हा प्रत्येक आई बापाने बाळगला पाहिजे. नाहीतर शेजारच्याचा मुलगा काय करतोय हे बघू नका, आपल्या मुलाला काय करायचंय त्याच्या मुलाला त्याच्या मनाने करू द्या, हे मला तुम्हाला सांगायचंय. नाहीतर शेजारचा मुलगा हाच लय समाजात हो प्रताप रेकर चालू आहे हो, ते मुलगा इंजिनियर करतोय म्हणून तू बी इंजिनियर कर. माझ्या बापाने जर आग्रह केला असता, त्यांची पोरं दारं धर, त्यांची पोरं शेती करतायत, तू दणकून शेती कर, झाली असती का माझ्याच्यानी शेती? झाली असती का? नसती ना. नाही, माझ्या भाषणाचं कौशल्य होतं, माझ्या आई बापाने सपोर्ट केला म्हणून तुम्हालाही सांगतो, तुम्ही पण मुलांना चुकीचं क्षेत्र म्हणजे मुलांच्या मनाविरुद्ध क्षेत्र निवडायला लावू नका. मुलांवरती विश्वास ठेवा. ज्या दिवशी तुम्ही मुलांवरती विश्वास ठेवाल ना, त्या दिवशी तुम्ही अख्खं जग जिंकल्यासारखं आहे. कारण मुलं जन्माला घालणं म्हणजे आपलं कर्तव्य संपलं असं नाही. बाप काय म्हणतात एखादा, आम्हाला मुलं झाली, आम्ही मोकळं झालो, तोला पंख फुटले, त्याला त्याच्या मनाने करिअर करून द्या. किंवा काही बापांची समजूत असते, मी सरकारी जॉबला आहे, मग माझाही मुलगा सरकारी जॉबला असला पाहिजे, शेती केली नाही पाहिजे. अरे आमच्या गावात म्हणजे माझ्या घरात कोणी भाषण कला नाही, कोणी राजकारण्यांच्या विरोधात बोललेलं नाही आणि मीच प्रथम बोलतोय. त्यातून माझ्या आई वडिलांनी सपोर्ट दिला आहे. पहिल्या दिवशी तर गावकऱ्यांच्या जेव्हा मी विरोधात बोललो तेव्हा घरी लोक आली, लोकांनी सांगितलं ghanshyam असा बोलतोय तसा बोलतोय, पण माझा बाप म्हणायचा ठीक आहे, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तू लढ, तू सत्याने लढतोय ना लढ. म्हणजे एवढा विश्वास पाहिजे. आणि मुलांना बी मी सांगतोय, आपल्या आई बापाचं काय अपेक्षा असते, साधी साधी सिंपल गोष्ट आहे ना, तुम्ही तुमचं चांगलं करिअर निवडावा, तुम्ही तुमच्या चांगल्या मार्गाला लागावा, हीच तर आई बापाची अपेक्षा असते. आई बापाला अपेक्षा नसते तुम्ही तुम्ही ढीगभर पैसा आणावा त्यांना द्यावा, ही अपेक्षा नसते. माझ्या मुलांनी समाजात चांगलं नाव मिळवावा, मला आज खरं अभिमान वाटतो आणि सांगताना मला आज गर्वाने छाती फुलून येते की लोकांची ओळख असेल त्यांच्या बापामुळं, पण आज ओळख आहे माझ्या बापाची त्यांच्या मुलामुळं. म्हणजे आता आमचे वडील जर कुठं तालुक्याला जिल्ह्याला गेले ना तर ते म्हणत नाही मी दत्तात्रय गुलाबराव दरोडे, ते फक्त सांगतात मी घनश्याम दरोडेचा बाप आहे. बाई छाती अभिमानाने फुलून येते, अभिमानाने ऊर भरून येतो. बास काय करायचंय आता, काय करायचं नाही, आपला बाप सांगतोय ना आपली ओळख, हेच लय झालं. बापाच्या ओळखीवर आपल्याला जगायचं नाही, आपल्या ओळखीवर आपला बाप अभिमानाने छाती काढून पळत चालला पाहिजे की भाई मी याचा बाप आहे बरं का, ध्यानात ठेवा, याचा बाप आहे मी. म्हणजे बाप ती बाप असतो. मी आजही माझ्याच बापाची ओळख सांगतो. आ मी दत्तात्रय दरोडेंचा मुलगा आहे तालुक्यात, पण माझा बाप अख्ख्या maharashtra त सांगतो मी घनश्याम दरोडेचा बाप आहे. हे मुलासाठी पाहिजे. मग मुलांनो तुम्ही बी असंच केलं पाहिजे की तुमच्या बापाने तुमचं नाव सांगितलं पाहिजे. नाहीतर हा तुमचा मुलगा का? नाही नाही हे नाही आमचं नाही हो, हे नाही नाही हे दुसऱ्याचं असेल, नाही नाही मी दुसऱ्याचा बाप आहे. हे असं का होतं? कारण आपण वाईट धंदे करतो, आपण कुठेतरी अडकलेलो असतो. हे करू नका, जीवन एकदाच आहे. आता काही लोक इतके थर्ड क्लास झाले, तरुण पोरं, हा थर्ड क्लासच बोलतोय का माहिती का? अरे लाजा वाटल्या पाहिजे रे. बावीस बावीस वर्ष तुम्हाला तुमच्या आईबापांनी सांभाळले आणि बावीस मिनिटापूर्वी जी पोरगी तुमच्या संग बोलती तिच्यासाठी तुम्ही आत्महत्या करताय का? काहीतरी वाटलं पाहिजे ना. जिने बावीस वर्ष सांभाळला तिची तुम्हाला कदर नाही, आणि जी बावीस मिनिटं बोलली, ब्रेकअप केला, तिच्यासाठी तू आत्महत्या करतोय का? काय रिझन पाहिजे ना गोष्टीला, जरा विचार करा.